नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रबहीण योजनेच्या हप्त्याची वाट पाहत असलेल्या महिलांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. ते म्हणजे मे महिन्याच्या हप्त्याचं वितरण हे लवकरच करण्यात येणार आहे. त्याबाबतचा शासन निर्णय सुद्धा जाहीर करण्यात आलेला असून याच शासन निर्णयाची माहिती आता आपण समजून घेणार आहोत. सर्वप्रथम बघूया तो म्हणजे आदिवासी घटक योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता निधी वितरणास मान्यता देण्यात आलेली आहे. ही मान्यता कोणत्या विभागामार्फत देण्यात आलेली आहे तेही बघूया. आदिवासी विकास विभाग यांच्यामार्फत 23 मे 2025 रोजी हा शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. आता हा शासन निर्णय आपण थोडक्यात समजून घेऊया. आदिवासी घटक योजनेअंतर्गत महिला व बालविकास विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना मे महिन्याच्या 2025चा याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी सन 2025-26च्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून निधी वितरित करण्यात वित्त विभागास संदर्भातील 3 क्रमांकान्वये प्रस्ताव सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावावर वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेस अनुसरून निधी वितरणाची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच आदिवासी विभागामार्फत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही राबवली जाते. त्या अंतर्गत त्यांनी वित्त विभागास प्रस्ताव दिलेला आहे आणि त्या प्रस्तावानुसार आता वित्त विभागाने सुद्धा मान्यता दिलेली आहे. तर आदिवासी घटक योजनेअंतर्गत अनुसूचित जाती जमाती घटकांसाठी मागणी क्रमांक हा 5 मधील मुख्य लेखाशीर्षकानुसार सामाजिक सुरक्षा कल्याण या लेखाशीर्षकाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता हा जे काही अनुदान आहे ते म्हणजे जवळपास 335 कोटी 70 लाख एवढं जे काही अनुदान आहेत, पैसे आहेत, हे वितरणास मान्यता दिली आहे. निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभाग यांना अर्थसंकल्प निधी वितरण प्रणालीवरती वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच आता लाडक्या बहिणींचा मे महिन्याचा हप्ता हा लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती शासनामार्फत जमा केला जाणार आहे. ज्या महिला आतुरतेने मे महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत होत्या त्यांच्या खात्यावरती लवकरच शासनाकडून हा हप्ता वितरित केला जाईल अशी आशा बाळगूया. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.